आम्ही काही लांडग्याच्या घरी जन्माला आलो नाही आहोत, तर आम्ही वाघाच्या घरी जन्माला आलो आणि सिंहाच्या सहचारिणी आहोत. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय हिच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही. मायबापो, मासाहेब जिजाऊ, मासाहेब जिजाऊ, मासाहेब जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव ला झाला. त्यांच्या आयुष्यातली ही घटना. पुण्यातील लाल महालामध्ये छत्रपती हे आठ नऊ वर्षांचे असतात आणि आपल्या जहागिरीतील न्यायनिवाडे करणे, भांडण तंटे सोडवणे हे मासाहेब जिजाऊ यांचे रोजचे काम झाले होते. आणि हे न्यायनिवाडे छत्रपती शिवबाराजे हे नेहमीच बघत असत. एके दिवशी आठ नऊ वर्षांचे छत्रपती आपल्या आईला काय विचारतात, मासाहेब जिजाऊ यांना काय विचारतात? आई, न्याय हा मिळवावाच लागतो का ग? ज्याचा त्याला तो मिळू शकत नाही का? आपल्या शिवबाचं हे बोलणं ऐकल्यानंतर मासाहेब जिजाऊ ह्या त्यांना कवेत घेतात आणि शिवबा राजांना राजकारण सांगू लागतात. शिवबा, अन्याय हा घडतच असतो, न्याय हा मिळवावाच लागतो. दुर्बल घटकांवर अन्याय करणं हे दुर्जनांचं काम, पण त्यांना न्याय मिळवून देणं हे आपलं काम. पण शिवबा, न्याय मिळवून देण्यासाठी स्वतःचं सिंहासन असायला हवं. आऊसाहेबांचा आवाज घोगरा झाला, रडका झाला. मासाहेब जिजाऊ म्हणाल्या की शिवबा, या राष्ट्राला तू आपलं सिंहासन मिळवून देशील का रे? आपल्या आईचं हे बोलणं ऐकल्यानंतर शिवबा राजे हे आपल्या आसनावरून खाली उतरतात आणि आपल्या दोन्ही मुठी आवळून मासाहेब जिजाऊ यांना काय म्हणतात? आई, मी ह्या आपल्या राष्ट्राला आपलं स्वतःचं सिंहासन मिळवून देईन आणि तुझं आणि माझं राज्य हे मूर्तिमंत रामराज्य असेल. आऊसाहेबांच्या डोळ्यातून अश्रू टपकू लागतात. माय बापलो, त्यानंतर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर छत्रपती शिवाजी महाराज हे सिंहासनावर रूढ झालेले होते. मासाहेब जिजाऊ ह्या समोर बसलेल्या आहेत आणि गागा भट्टांनी गर्जना केली. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. संपूर्ण राजसभेमध्ये छत्रपतींच्या नावाचा जयघोष सुरू होता आणि हे सारं छत्रपतींच्या अगदी जवळ बसलेल्या मासाहेब जिजाऊ ह्या आपल्या डोळ्यांनी बघत होत्या. त्यांच्या मनात प्रश्न आला की ह्याच्यासाठी केला होता अट्टाहास, याच्यासाठी केला होता त्याग, तो त्याग आता पूर्णत्वास जाताना दिसत आहे.
जय मासाहेब जिजाऊ, मायबापू छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.